श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मार्गशीर्ष मधील पहिलीच विनायक चतुर्थी. आता बघा, महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात, एक संकष्टी चतुर्थी असते आणि एक विनायक चतुर्थी असते. पण शक्यतो करून प्रत्येक घरामध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. पण बघा, विनायक चतुर्थीसुद्धा संकष्टी चतुर्थीप्रमाणेच खूप पवित्र असते. या दिवशी तुम्ही व्रत नसाल करा तरीही चालेल, पण हे जे काही उपाय असतात तर ते आपल्याकडनं झाले पाहिजे. गणपती बाप्पांची सेवा आपल्याकडनं विनायक चतुर्थीला सुद्धा झाली पाहिजे. तर त्यामुळेच उद्या आपल्याला विनायक चतुर्थीला पाच लवंगांचा काय उपाय करायचा आहे ते आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, खूप युजफुल व्हिडिओ आहे, तर त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर उद्या विनायक चतुर्थी आहे. गणपती बाप्पांची जी चतुर्थी असते तर ती विशेष मानली जाते. का विशेष मानली जाते? कारण गणपती बाप्पा जे आहेत तर ते प्रथम पूजनीय आहेत. गणपती बाप्पांची पूजा केल्याशिवाय पुढील जी देवांची आपण पूजा करत असतो तर ती पूर्ण फळास जात नाही. तर त्यामुळे आता बघा, विनायक चतुर्थी आलेली सुद्धा आहे. आता उद्या जर आपण गणपती बाप्पांची सेवा केली तर पुढचा हा जो पूर्ण महिना आहे तर तो अगदी सुखी समाधानी आपल्यासाठी राहील. तर त्यामुळे उद्याचा दिवस अजिबात मिस करू नका. उद्या महिना चालू होण्याच्या पहिलेच गणपती बाप्पांची जी चतुर्थी आहे तर ती आलेली आहे. उद्या तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असतेच. आता तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही एक सुपारी स्वरूप गणपती बाप्पांना मारून आता ह्या ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या उद्या सकाळी तुम्हाला करायच्या आहेत. आणि हा लवंगांचा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो उद्या तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. आता तुम्हाला संध्याकाळी टाईम नसेल तर सकाळी करा, पण शक्यतो करून संध्याकाळीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उद्या गणपती बाप्पांना तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम गम गणपते म्हणत म्हणत तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते गणपती बाप्पांवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला अकरा वेळेस अभिषेक करायचा आहे. हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहे. कोणत्याही झाडाखाली तुम्ही टाकू शकता, फक्त तुळस सोडून. तर त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसायचं आहे, त्यांच्या जागेवरती त्यांना ठेवायचं आहे. असतील तर फुलं दुर्वा आवर्जून आवर्जून अर्पण करा. दोन तरी दुर्वा आपल्याकडनं उद्या गणपती बाप्पांना अर्पण ह्या झाल्याच पाहिजे. बघा, गणपती बाप्पा स्वतः म्हणतात, जो कोणी मला दुर्वा अर्पण करेल, माझ्या डोक्यावरती जे कोणी दुर्वा ठेवेल तर माझा वरदहस्त नेहमी त्या व्यक्तीवरती राहील. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी उद्या आपल्याला करायचं आहे. आता एक गोष्ट सुद्धा लक्षात ठेवा, उद्या शनिवार सुद्धा आहे, तर त्यामुळे हनुमंतरायांची सेवासुद्धा आपल्याकडनं झाली पाहिजे. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, तर आपल्याला पाच लवंग घ्यायचे आहेत. तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या वगैरे घेऊ नका. पाच लवंग अखंड आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक विड्याचं पान लागणार आहे. विड्याचं पान घेतल्यानंतर तुम्हाला ह्या ज्या पाच लवंग आहेत तर त्या विड्याच्या पानामध्ये ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे विड्याचं पान आहे तर ते घेऊन कुठे जायचं आहे तर ते हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये संध्याकाळी तुम्हाला हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये हे जे विड्याचं पान आहे तर ते घेऊन जायचं आहे. अगरबत्ती घेऊन जायची आहे, असेल तर नारळसुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. तर आता हे काय करायचं आहे, तिथे गेल्यानंतर अगरबत्ती, दिवा वगैरे तुम्हाला लावायचा आहे, असेल तर मोहरीचं तेलसुद्धा तुम्ही तिथे अर्पण करू शकता. नाही आणि त्यानंतर जे नारळ आहे तर ते तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. आणि हे जे विड्याचं पान आहे तर ते तुम्हाला हनुमंतरायांच्या चरणांजवळ ठेवायचं आहे. तुमच्या मनातली इच्छा बोलत बोलत तुम्हाला हे जे विड्याचं पान आपण तयार केलेलं आहे लवंगा ठेवून, तर हे विड्याचं पान तुम्हाला हनुमंतरायांच्या चरणांजवळ ठेवायचं आहे. त्यानंतर तुमच्या मनातली इच्छा, तुमचं नाव, तुमचं गोत्र तुम्हाला हनुमंतरायांना सांगायचं आहे. आता गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र सांगा, कारण बघा गोत्र सांगणं महत्त्वाचं असतं आपल्याला. तर आता असं सर्व झाल्यानंतर आपल्याला तिथे बसायचं आहे. बसून आपल्याला हनुमंतरायांची एक फक्त पाच मिनिटाची सेवा करायची आहे. तर ते म्हणजे आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हनुमान चालिसाचं आपल्याला एकदा पठण करायचं आहे. शक्य असेल ना मी तुम्हाला सांगेल आवर्जून तुम्ही तीन वेळेस किंवा पाच वेळेस करा, पण आता नसेल एवढा टाईम तर तुम्ही फक्त एक वेळेस जरी केलं तरीही चालेल. आणि ओम हम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर फक्त ही एक सेवा तुम्हाला करायची आहे जर तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करता येत नसेल तर. पण जर पठण करता येत असेल तर कंटाळा करू नका, हनुमान चालिसाचं पठण आवर्जून करा. त्यानंतर तिथे डोकं टेकून आपल्या क्षमा मागायची आहे की माझ्याकडनं ज्या काही चुका झालेल्या आहेत तर त्या चुका तुम्ही तुमच्या पदरामध्ये घ्या. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करा. तुम्हाला माहिती आहे हनुमंतरायांच्या चरणी जर आपण श्रीराम जय राम जय जय राम म्हणत आपल्या मनातली इच्छा जर व्यक्त केली तर ती इच्छा आपली शंभर टक्के पूर्ण होते म्हणजे होतेच. त्यामुळे श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायला अजिबात विसरू नका. आता हे जे विड्याचं पान आहे तर ते तिथेच ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. तुमच्या मनातली इच्छा, जी काही इच्छा आहे तुमची, तर ती तुम्हाला हनुमंतरायांना सांगायची आहे. त्यामध्ये बघा मग तुमचं नोकरीचं असू द्या, त्यानंतर तुमचं प्रमोशन असू द्या, इतर तुमचा व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, इतर कोणती तुमची इच्छा असू द्या, जसं की आता लग्नातल्या अडथळे असू शकतात, मुलांच्या शिक्षणातल्या अडथळे असू शकतात किंवा नोकरीतल्या अनेक अडथळे असू शकतात. ह्या ज्या काही तुमच्या इच्छा आहेत तर त्या कोणतीही इच्छा तुम्हाला हनुमंतरायांना सांगायची आहे.
तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो उद्या आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तीन शनिवार करायचा आहे. आता उद्या जर तुम्ही केला तर आता उद्यापासूनचे जे ती काही तीन शनिवार येतील तर त्या तीन शनिवारी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की आवर्जून उद्या तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल की जीवनातील सर्व संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य जे काही आहे तर ते दूर होतील आणि जी काही शत्रूंची बाधा असते तर ती सुद्धा हनुमंतरायांच्या कृपेने आपली दूर होत असते. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.